हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आम्ही जात आहोत मडगावला. तर माझ्या पायाला बघा खूप जोरात मच्छराने चावला आणि बघा मागं वरून येत आहेत विवान आणि विवानचे पप्पा. आम्ही तिघंच जात आहोत. माझा मोठा मुलगा विराज शाळेमध्ये आहे. आम्हाला विवानचं काही काम होतं म्हणून आम्ही जात आहोत. त्याच्या आधार कार्ड अपडेट करायची होती. तर मी तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आम्ही समोरच्या बघा तुम्ही व्ह्यू कसा वाटतो तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, हा ब्रिज आहे मडगावचा. इथूनपासून ब्रिज स्टार्ट होते. मधातून रोड होता डायरेक्ट जायला, पण तो आता सध्या बंद आहे. तिथं पूल बनत आहे म्हणून. आणि साईडने आम्ही जात आहोत, वरून आहे हायवे रोड. तर आम्ही साईडवरून जात आहोत मडगावला. असं फेऱ्याने जावं लागेल. तर बघा वरचा व्ह्यू बघा, ढगाळे ढगाळे आहे, साईडला पाऊंड होता. आणि बघू शकता, असा वाटत असेल तुम्हाला की खूप पाऊस येत आहे, येणार असं झालेलं आहे, अंधार अंधार सारखं, पण पाऊस काय येणार नाही आहे तसं. इथे 5 मिनटामध्येच पाऊस येतो, 5 मिनटामध्ये गायब पण होऊन जातो. आम्ही पोहोचलो मडगावमध्ये आतमध्ये. इथं आम्ही गाडी लावला आणि इथून आम्ही बस घेऊन जाणार आहोत मेन बस स्टॉपला तिथे. तर बघा, बसमध्ये बसून आहे विवानचे पप्पा एका सीटवर, एका सीटवर मी बसून होती. नंतर आम्ही पोहोचलो. बघा आम्ही कुठे पोहोचलो, मडगावला, जिथे आम्हाला आधार कार्ड याच्या 5 वर्ष कंप्लीट झाले ना विवानला, त्याच्या अपडेट करायचं होतं म्हणून आम्ही इथे आलो. हा आहे कलेक्टर ऑफिस. तर बघा आतमध्ये लाईनमध्ये लागलेले आहेत विवानचे पप्पा. आणि इथे योगाचं होतं कार्यक्रम, ते लावलेलं आहे. आणि इथं विवान बसून आहे. आणि बघा विवान अपसेटसारखा दिसतो ना, बोलत नाही. तर बघा आतमध्ये असं विवानचं काम झाल्यानंतर लगेच आम्ही बाहेर निघालो आणि बाहेरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि ह्या आहे कलेक्टर ऑफिस, बाहेरून दिसला असेल तुम्हाला. तर बघा आम्ही घरी जायला लगेच निघालो गाडी घेऊन. हाय विवान, रागामध्ये होतं विवान. तर मित्रांनो, जेवढा जमलं तर तेवढा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. तिथून काय घेऊन आले ते तुम्हाला दाखवते. बघा मी पाणी छाननी घेऊन आली आणि कचरा उचलायचं सुपडं घेऊन आली. आणि मी सोबतच आम्ही घेऊन आलो झिंगे आणि मच्छी, हे दोन्ही आम्ही सोबत घेऊन आलो. तर बघा हे बनवायला मला खूप उशीर होणार आहे. नंतर मला विराजलासुद्धा आणायला जायचे आहे. माझ्या कामाला खूप वेळ होणारच आहे.
आणि असंच ब्लॉग तुम्हाला कधी आवडत असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कसे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत काय ते कमेंटमध्ये विचारा, सांगा, तुमचे विचार ठेवा. तुमच्या विचारानुसार मी एखादे व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्हाला बाय बाय. विवान बघा इथे नाश्ता करायला बसला, कारण की त्याला भूक लागली होती. तर तुम्हाला बाय बाय करत आहे.